नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पोलीस भरतीवर 2025मध्ये एक्झामला जे काही प्रश्न आलेले आहेत ते आपण बघत आहोत. त्यामध्ये आजचा आपला हा शेवटचा पार्ट असेल, ठीक आहे. आणि पोलीस भरतीला आलेले प्रश्न एकूण 13 पार्ट्समध्ये आपले हे कंप्लीट झालेले असतील. याच्यानंतर आपण ही जी अनुक्रमणिका दिलेली आहे ना, त्याच्यापैकी एखादा टॉपिक स्टार्ट करू. शक्यतो मी हा स्टार्ट करेन, महाराष्ट्र जिल्हे व चालू घडामोडी हा टॉपिक मी स्टार्ट करेन. आणि अजून एका स्टुडंट्सची कमेंट होती की थोडे मोठे व्हिडिओ बनवा, हे खूप छोटे छोटे होत आहेत त्यांच्या दृष्टीने. तर मी त्यांना म्हटलं होतं की एवढी पोलीस भरतीची सिरीज कंप्लीट होत्या, म्हणजे हा टॉपिक 2025मध्ये कोणते प्रश्न येऊन गेलेले आहेत ते कंप्लीट झालं की मग नेक्स्ट व्हिडिओ आपण लाँग व्हिडिओ स्टार्ट करू, ठीक आहे. तर मग आपण हा व्हिडिओ संपल्यानंतर जी नवीन सिरीज स्टार्ट करू ना, जे तुम्हाला अनुक्रमणिकेमध्ये मी दाखवलं ते थोडे लाँग व्हिडिओ असतील, ठीक आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करू. अजिंठा लेणीचे चित्र काय दर्शवते? जातक कथा. अजिंठा लेणी कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. अशोक चक्रामध्ये किती आरे असतात? 24. सध्याचे भारताचे स्पीकर किंवा अध्यक्ष कोण आहेत? ओम बिर्ला. समृद्धी महामार्ग खालीलपैकी या जिल्ह्यातून जात नाही, तर अकोला. कोणता मिसाईलचा प्रकार नाही? तर सेतू. नुकताच भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका T20 world cup अंतिम सामना कोठे झाला? तर बार्बाडोस. कोणत्या शहराला इंद्रनगरी म्हणून ओळखले जाते? तर अमरावती. रेमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? आचार्य विनोबा भावे. शक्तिस्थळ हे कोणाचे समाधीस्थळ आहे? इंदिरा गांधी. इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य कोण होते? दादाभाई नौरोजी. कोणत्या संतांची पदे शिखांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथात आहेत? तर संत नामदेव. पुढे बघा, शनी या ग्रहाचा शोध लावण्याचे श्रेय कोणत्या शास्त्रज्ञात जाते? तर गॅलिलिओ. शनी ग्रहाचा शोध लावण्याचे श्रेय कोणत्या शास्त्रज्ञास जाते? तर गॅलिलिओ. चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा किती मिनिटे उशिरा उगवतो? तर 50. सर्वात लहान खंड कोणता? तर ऑस्ट्रेलिया. सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर बुध. तमिळनाडूमधील जड वाहनांचा कारखाना कोठे आहे? आवडी या ठिकाणी. अंतराळ संशोधन समिती 1961 साली कोणाच्या अध्यक्षतेखाली सुरू झाली? तर विक्रम साराभाई यांच्या.
माजलगाव धरण इन ब्रॅकेट मातीचे कोणत्या नदीवर, कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सिंदफणा नदीवर, बीड जिल्ह्यात आहे. 1 मिलियन म्हणजे किती? 10 लाख. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? 98.4 फॅरनहाइट. हां, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? 98.4. कोणता देश 1000 सरोवरांचा आहे? तर फिनलँड आहे. ठीक आहे, पुढे बघा. भारतीय दंडसंहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय पुरावा कायद्याऐवजी करण्यात आलेले नवीन कायदे कधी लागू करण्यात आले? तर 1 जुलै 2024 पासून. ठीक आहे, पुढे बघा. वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण होता? तर नीरज चोप्रा. भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या परिच्छेदामध्ये विस्तृत आहे? 51 अ. रोहिणीतील रक्तात कोणत्या घटकाचे प्रमाण जास्त असल्यास रक्त अधिक लाल दिसते? तर हिमोग्लोबिन. मानवी डोळ्यांचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर आयरिस. ठीक आहे. कोणता दिवस अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो? 26 जून. कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? तर 42वी घटना दुरुस्ती. नटसम्राट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? विवा शिरवाडकर. भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड. चतुर्भुज सुरक्षा संवाद म्हणजे क्वॅड मंचाचे सदस्य देश कोणते आहेत? तर ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका, भारत. आणि जो मलबार सराव होतो त्याच्यात पण हेच 4 सदस्य आहेत, नीट लक्षात ठेवा. ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका आणि इंडिया. महाराष्ट्र भूषण 2024 हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर अशोक सराफ यांना. भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कोठे आहे? तर प्रशांत महासागर, पॅसिफिक ओशन. पुढे बघा. नुकत्याच पार पडलेल्या T20 विश्वचषक स्पर्धेत किती संघांनी भाग घेतला? तर 20 संघांनी. T20 विश्वचषक स्पर्धेत 20 संघांनी भाग घेतला. नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झाले? 1 जुलै 2024. महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? तर 21 ते 65 वर्षे. सी डोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? भारत. तर आता इथे थोडंसं मला संदिग्ध वाटतंय. ॲक्च्युली मेन जी ही प्रणाली आहे ती आहे इस्रायलची, सी डोम आणि आयर्न डोम. हां, तरी मी गुगल सर्च केलं तर त्याच्यात आपण काय दिलं आहे ते वाचून घेऊ. ठीक आहे.
India's Sea Dome refers to its maritime air defense system, including the Sea Dome and Barak 8 missile defense system, which are designed to protect ship and coastal areas from aerial threats. These systems are part of India's broader integrated air defense network that also includes ground-based system like the S-4 and Akash. ठीक आहे. पुढे बघा, पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर अरुणाचल प्रदेश. त्यानंतर व्योममित्र काय आहे? तर महिला रोबोट आहे. स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? तर महाराष्ट्र हे ठरले. महाराष्ट्रातील देवळाली येथे अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशाबरोबर पार पडला? तर सिंगापूर या देशाबरोबर पार पडला. यापूर्वी मी भारत आणि सिंगापूर या दोन देशांमध्ये कोणत्या मिलिटरी एक्झरसाइज होता त्याच्यावर व्हिडिओ बनवला होता, तो पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवून देते. तर बघा, हा तो व्हिडिओ आहे. 1-2 मिनिट. बरं, मी हे सांगायचं विसरले की मी हे सगळं कोणत्या पुस्तकातून शिकवते आहे. तर आदरणीय Rajesh Bharate सरांचं हे पोलीस भरतीचं पुस्तक आहे. ठीक आहे, या पुस्तकातून मी तुम्हाला सगळं शिकवत आहे. आणि हां, ठीक आहे, आपला हा प्रश्न झालेला आहे. तर भारत आणि सिंगापूर यांच्या दरम्यान ज्या कोणत्या मिलिटरी एक्झरसाइज होतात त्यावर मी एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवला आहे, तो पण तुम्ही बघून घ्या.
सिंगापूर या दोन देशांदरम्यान होणाऱ्या एक्झरसाइज बघणार आहोत. नमस्कार, आज आपण भारत आणि सिंगापूर या दोन देशांदरम्यान होणाऱ्या एक्झरसाइज बघणार आहोत. पहिली एक्झरसाइज आहे जी सिम्बेक्स आणि दुसरी आहे अग्नि वॉरियर. सिम्बेक्स SIMBEX. हां, सिम्बेक्स जी आहे ती नेव्हल एक्झरसाइज आहे आणि अग्नि वॉरियर एक्झरसाइज आहे ती आहे मिलिटरी एक्झरसाइज. सिम्बेक्स या शब्दातच कळतं ती नेव्हल एक्झरसाइज आहे आणि कोणत्या दोन देशांदरम्यान आहेत. SIMBEX Singapore India maritime bilateral exercise, त्या शब्दावरून हे लक्षात राहतं. आणि दुसरी एक्झरसाइज आहे जी अग्नि वॉरियर, जी मिलिटरी एक्झरसाइज आहे. आपण आज काय पाहिलं? भारत आणि सिंगापूर या दोन देशांदरम्यान होणाऱ्या एक्झरसाइज पाहिल्या, एक सिम्बेक्स आणि एक अग्नि वॉरियर. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने पोलीस भरतीला जे काही प्रश्न 2025मध्ये विचारण्यात आले होते ते आपण एकूण 13 पार्ट्समध्ये कंप्लीट केलेले आहेत आणि त्याची प्लेलिस्ट पण मी तयार केलेली आहे. ज्यांना बघायचे असतील तुम्ही तिकडे जाऊन ते बघू शकतात. आणि आता आपण पुढचा एक टॉपिक स्टार्ट करूया, महाराष्ट्र जिल्हे व चालू घडामोडी. ठीक आहे, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.